मराठवाड्यातील Latur, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येला वेळा अमावस्या साजरी केली जाते. वेळा अमावस्येला वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, जसं की भज्जी, रोडगा, आंबील, तिळाच्या पोळ्या, धपाटे. वेळामावस्येला बनवला जाणारा सर्वात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे भज्जी, जो प्रत्येकाच्या घरी बनवलाच जातो. अशी ही मराठवाडा व Latur special भज्जी आज आपण बनवणार आहोत. जिल्ह्याची असल्यामुळे मला भज्जी जाम आवडते, त्यामुळे भज्जी कधी बनवते आणि ती खाते असं मला झालेलं आहे. त्यामुळे पटापट रेसिपीला सुरुवात करू. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत भज्जी. भज्जी बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य या ठिकाणी मी काढून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी भज्जी बनवण्यासाठी घेतलेले आहेत अर्धा कप हिरवे तुरीचे सोले, वन फोर्थ कप मी ताजे वाटाणे घेतलेले आहे. मी तुरीचे सोले व वाटाणे पाच मिनिट पाण्यामध्ये मीठ टाकून उकडून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी गाजराचे वन फोर्थ कप बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. वन फोर्थ कप हरभरे व वन फोर्थ कप शेंगदाणे. मी हरभरे व शेंगदाणे छान मऊ होईपर्यंत कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी दोन कप म्हणजेच अर्धी मेथीची जुडी व दोन कप कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. या ठिकाणी मी वन फोर्थ कप घेवडा म्हणजेच वरण्याच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट या ठिकाणी मी दीड टेबलस्पून आलं व लसणाची पेस्ट घेतलेली आहे व कढीपत्ता. या ठिकाणी मी काळे चणे घेतलेले आहेत, त्याऐवजी तुम्ही हिरवे चणेही घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या भाज्यांचं प्रमाण थोडंसं कमी वा जास्त करू शकता. या ठिकाणी मी भज्जीमध्ये घालण्यासाठी पिकलेली चिंच भिजत घातलेली आहे. भज्जीमध्ये प्रामुख्याने हिरवी चिंच उकडून त्याचा कोळ घातला जातो. मला हिरवी चिंच भेटली नसल्यामुळे मी या ठिकाणी पिकलेली चिंच वापरणार आहे. भज्जीची सर्व तयारी झालेली आहे. आता आपण भज्जी बनवून घेऊ. भज्जी बनवण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये वन थर्ड कप म्हणजेच फाईव्ह टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपलं तेल चांगलं तापलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ मोहरी, जिरं. मोहरी व जिरं छान तडकलं की आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता तेलात टाकल्यानंतर तेल उडू नये म्हणून यावरती मी थोडंसं झाकण झाकलं होतं. आता आपण यामध्ये घालून घेऊ उकडून घेतलेले सर्व सोले, शेंगदाणे, हरभरे.
वाटाणे, तुरीचे सोले, गाजर. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला अगदी अर्धा मिनिट हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये घालून घेऊ लाल तिखट. तुम्हाला भजी किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये तिखट घालून घेऊ शकता. भजी थोडीशी झणझणीतच छान लागते. हळदी पावडर व चवीनुसार मीठ. भजीमध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले टाकले जात नाहीत, तरीही ती चवीला एकदम भन्नाट लागते. अशा प्रकारे आपल्याला पाणी टाकण्याच्या आधी तेलामध्येच लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या भजीला छान रंग येतो. आता आपण यामध्ये पाणी ॲड करून घेऊ. आपल्याला हे सर्व सोले बुडतील इतपतच पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी सोल्यामध्ये एक कप पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करून घेऊ आलं व लसणाची पेस्ट. आपण मोस्टली फोडणीमध्ये आलं लसूण पेस्ट टाकतो, पण भज्जीमध्ये अशा प्रकारे कच्चा आलं लसूण पेस्ट टाकलेली चव खूप छान लागते. आपल्याला आलं लसूण पेस्ट या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये ॲड करून घेऊ मेथी, कांद्याची पात, वरण्याच्या शेंगा व कोथिंबीर. या ठिकाणी मी सर्व भाज्या ॲड करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मी यामध्ये वापरलेले सर्व सोले पहिलेच उकडून घेतले असल्यामुळे मी ते जास्त वेळ शिजवले नाही. जर तुम्ही पहिले उकडून घेतले नसाल तर पाण्यामध्ये ते पहिले शिजवून घ्या व त्यानंतर मेथी व कांद्याची पात घालून घ्या. सर्व भाज्या मिक्स करून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये घालून घेऊ चिंचेचा कोळ. तुम्हाला किती आंबट आवडतं त्यानुसार तुम्ही चिंचेचा कोळ यामध्ये घालून घेऊ शकता. आता आपल्याला हा चिंचेचा कोळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी माझे सर्व जिन्नस घालून झालेले आहेत. आता आपल्याला हे छान उकडून घ्यायचे आहेत. आपल्याला या सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स झाल्या व अगदी दोन मिनिट शिजल्या की यातलं पाणी टेस्ट करून पाहायचं आहे, जेणेकरून आपल्याला भज्जीमध्ये मीठ तिखट बरोबर आहे की नाही हे समजेल. पण तुम्ही यामध्ये बेसन ॲड करून घेतल्यानंतर तुम्ही नंतर यामध्ये लाल तिखट मीठ ॲड केलं तर ते व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यामुळे आपल्याला हे पाणी चाखून पाहायचं आहे. पाणी चाखून पाहिल्यानंतर ते थोडंसं तिखट व थोडंसं खारट लागायला पाहिजे, म्हणजे जी तुमची भजी बनेल त्यामध्ये मिठाचं आणि तिखटाचं प्रमाण एकदम बरोबर असेल. मी पाणी चाखून पाहिल्यानंतर थोडंसं तिखट टाकण्याची गरज वाटत आहे, त्यामुळे मी या ठिकाणी तिखट ॲड करून घेणार आहे.
जर पाणी चाखून पाहिल्यानंतर ते अगदी बरोबर तिखट व खारट लागत असेल तर नंतर तुमची बनवलेली भज्जी सपक व आळणी होईल. त्यामुळे हे पाणी थोडंसं खारट व तिखट असणं जरुरी आहे. आता आपण यावरती झाकून पाच ते सात मिनिट या भाज्या शिजवून घेऊ. आपल्या सर्व भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण भज्जीमध्ये घालण्यासाठी बेसनची पेस्ट बनवून घेऊ. या ठिकाणी मी भज्जीमध्ये घालण्यासाठी एक कप बेसन घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये बेसनची पेस्ट घालून घ्यायची आहे. आपल्याला एका हाताने बेसनची पेस्ट टाकून दुसऱ्या हाताने ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून बेसनाच्या गुठळ्या होणार नाहीत. अशा प्रकारे आपल्याला गुठळ्या न होऊ देता बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी माझं बेसन व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे व बेसनाचं प्रमाण एकदम बरोबर झालेलं आहे. मला हवी होती तशी कन्सिस्टन्सी भज्जीला आलेली आहे. पण जर तुम्हाला भज्जी पातळ झाली आहे असं वाटलं तर तुम्ही यावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. आता आपल्याला यावरती झाकून पाच ते सात मिनिट अगदी मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही गॅस मोठा केला तर आपली भज्जी कढईच्या बुडाशी चिटकेल. आमच्या घरी खूप जास्त घट्ट भज्जीही केली जात नाही, त्यामुळे मी अशी अगदी मंद आचेवरती ही भज्जी शिजवून घेत आहे. जर तुम्ही खूप जास्त घट्ट भज्जी केली असेल तर तुम्हाला अशा प्रकारे डायरेक्टली गॅसवर ठेवून ती शिजवून घ्यायची नाही. गॅसवरती तवा ठेवून त्यावरती आपल्याला ही कढई ठेवून भज्जी शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून भज्जी कढईच्या बुडाशी चिटकणार नाही व करपणार नाही. या ठिकाणी आपली एकदम परफेक्ट अशी भज्जी बनवून तयार आहे. भज्जीमध्ये चिंचेचा वापर केला असल्यामुळे दोन ते तीन दिवस ही रूम टेम्परेचरलाही चांगली राहते. तुम्ही भज्जी जितकी घट्ट बनवाल तितकी ती लवकर खराब होत नाही. या भज्जीमध्ये कुठलेही मसाले वापरले नसले तरीही ही भज्जी चवीला एकदम भन्नाट लागते. बाजरीची भाकरी व ज्वारीच्या भाकरीसोबत ही भज्जी अप्रतिम लागते. या वेळा अमावस्येला किंवा या थंडीच्या सीझनमध्ये तुम्ही ही भज्जीची रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करून पहा. ही भज्जी टेस्टी तर आहेच, पण यामध्ये इतक्या साऱ्या भाज्या वापरल्यामुळे ही खूप जास्त हेल्दीही आहे. तुम्हाला ही मराठवाडा स्पेशल डिश कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.